सोलापूर लोकसभेसोबतच माढा लोकसभेच्या जागेकडे देखील आपलं लक्ष आहे, परंतु पाठीमागच्या काही वेळांपासून तिथले कौल माझ्या हाती येत नव्हते, परंतु आता 9व्या फेरीचा खरं तर कौल आपल्या हाती आलाय. जवळपास 31,000 मतांचं लीड हे त्या ठिकाणी मोहिते पाटलांना असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अगदी आज सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून सातत्यानं माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये मोहिते पाटील आघाडीवर जात आहेत. थोडीशी कमी जास्त कमी जास्त अशा पद्धतीची आघाडी त्यांची होते खरी, परंतु सातत्यानं तरी त्यांचं लीड टिकवून ठेवले, त्यांना ते लीड टिकवून ठेवण्यामध्ये यश मिळताना चित्र पाहायला मिळतंय. सध्या आपल्या हातामध्ये 9व्या फेरीची माहिती आहे. 9व्या फेरीच्या नंतर जवळपास 31,000 मतांचं लीड त्या ठिकाणी त्यांनी घेतलंय. खरं तर सोलापूर लोकसभेमध्ये थोडंसं जे काही मतमोजणी आहे त्यामध्ये थोडीशी चुरस पाहायला मिळते, परंतु माढ्यामध्ये मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करत सातत्यानं आपलं लीड टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी केलंय. यंदाची माढ्याची निवडणूक अतिशय चुरशीची होती. आपण सातत्यानं बोलत आलो की तिथं तिकीट वाटपामध्ये गडबड झाली, मोहिते पाटलांनी वाट बघितली, परंतु शेवटी त्यांनी शरद पवारांच्या सोबत जायचा निर्णय घेतला आणि शरद पवारांनी इथं अचूक टायमिंग साधत खरं तर बरीच सत्ता समीकरणं जुळवून आणली आणि जी मंडळी त्यावेळेला सत्तेच्या बाहेर होती, म्हणजे मोहिते पाटलांच्या सोबत असलेल्या लोकांमध्ये सत्ताधारी म्हणून सिटिंग आमदार वगैरे ही यंत्रणा कमी होती, परंतु जनतेचा मोठा वाटा त्यांच्या मतदानामध्ये आहे आणि एक्झॅक्टली अपोजिट त्यांच्या विरोधामध्ये निंबाळकरांच्या सोबत तिथली बरीच मंडळी होती. विशेषतः शिंदे बंधू दोघं आमदार त्या ठिकाणी होते, परंतु त्यांचा करिश्मा तितकासा चालताना चित्र पाहायला मिळत नाही आणि एकूण मतमोजणीमध्ये सातत्यानं मोहिते पाटील हे आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.